काय मागितलं आई साहेबाला?
आई साहेबाला म्हणलं, घरातली माणसं सुखी राहते आणि मला हातपाय चांगलं दे तुझ्या पुतोरी यायला आणि तुला नमस्कार करायला.
होय. होय.
एवढंच माझं.
आणि प्रसाद कसा आहे?
छान आहे.
चांगला आहे ना?
प्रसाद छान आहे.
चालेल.
6 दिवस झाले मी आले आणि आज 7वा दिवस आहे.
नमस्कार, आम्ही राशीनकर. संस्कृती, परंपरा व माणुसकी जपणारं गाव आमचं. आज राशीन नगरी दुमदुमले आहे, त्याचं एकमेव कारण आई जगदंबेच्या या पावनभूमीमध्ये आज 28 सप्टेंबर 2025 रोजी लाखो भाविकांची गर्दी पाहण्यास आली. तसेच या जनकल्लोळासाठी श्री जगदंबा पब्लिक ट्रस्टच्या वतीनं नवरात्र महोत्सव प्रारंभपासून अन्नछत्र आयोजन केले असून ते अतिशय शिस्तबद्ध व स्वच्छतापूर्वक कार्य चालूच आहे. हा नवरात्र उत्सव मंगलमय असाच होत राहो असे आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना व आई जगदंबेचा आशीर्वाद आपलं सर्व राशीनकरांना मिळतच राहील आणि असे कार्य कायमच चालत राहो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना.
माझी ग राशीन नगरी.